नमस्कार, आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. शक्ती चक्रीवादळाचा परिणाम, विदर्भ आणि मराठवाड्यात आज पावसाची शक्यता. पावसामुळे झालेल्या हानीची नेमकी आकडेवारी 1-2 दिवसात येणार. आकडे आल्यावर सरकार मोठ्या मदतीचं पॅकेज जाहीर करणार, मंत्री बावनकुळेंनी दिली माहिती. महाराष्ट्रात कोल्ड्रिफ कप सिरपची विक्री बंद, इतर औषधांमुळे धोका नाही, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांनी दिली माहिती. कोल्ड्रिफ सिरपमुळे आजारी पडलेल्या आणखी एका चिमुरडीचा मृत्यू, मध्य प्रदेशमधील चिमुरडीचा नागपूर रुग्णालयात मृत्यू. पंतप्रधान मोदींचा बुधवारी महाराष्ट्र दौरा, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन करणार. काश्मीर उत्तराखंडमध्ये हिमवृष्टी, तर उत्तर भारतातल्या तापमानात घट. तांत्रिक कामासाठी मुंबई आणि ठाण्यात आजपासून 3 दिवस 10% पाणी कपात. पाणी जपून वापरा, मुंबई आणि ठाणे महापालिकेचे नागरिकांना आवाहन. पुण्यात गुरुवारी पाणी पुरवठा बंद, शुक्रवारी कमी दाबाने पाणी पुरवठा होणार, जलशुद्धीकरण प्रकल्पाच्या दुरुस्तीचे काम होणार. आर्थिक गुन्हे शाखेने केली शिल्पा शेट्टीची चौकशी, 60 कोटींच्या फसवणूक प्रकरणी चौकशी. पार्श्वगायिका मैथिली ठाकूरने घेतली विनोद तावडेंची भेट, भाजपच्या तिकिटावर बिहारमधून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा.